मेरा नाम पद्मा जयेंद्रन है, मैं ठाकुर्ली में रहती हूँ। मुझे शुगर दिसंबर 2023 में मालूम पड़ा, शुगर टेस्ट करने के टाइम मालूम पड़ा। मेरा Madhavbag में ट्रीटमेंट लेने के लिए आई थी, तभी मेरा HbA1c 8.7 था।
हेलो, मैं सुजाता सुवर्णा। मैं इधर आई थी जब भी मुझे बीपी, शुगर ये सब था और मैं एक 500 भी स्टेप्स चल नहीं सकती थी।
मी पूनम किल्लेकर. मी माधवबागमध्ये 6 महिन्याआधी इथे आले होते, तेव्हा मला डायबिटीस झालं होतं. तर माझं डायबिटीस खूप हाय होतं. तर माधवबागमध्ये
नमस्कार, मी मंजिरी वैशंपायन. गेल्या 10 वर्षापासून मला हाय बीपी आणि डायबिटीसचा त्रास होत होता, म्हणून मी ॲलोपॅथिकची औषधं घेत होती. पण दिवसेंदिवस माझे औषधांची पॉवर वाढत गेली, पण दुखणं काही बरं नाही झालं. अचानक मार्चमध्ये मला बीपीचा खूप त्रास व्हायला लागला, म्हणून मी हॉस्पिटलमध्ये गेले होते. तेव्हा मला एन्जिओग्राफी करावी लागेल असं सांगितलं. ECG abnormal होता. मग मी थोडे दिवस ते घेतलं औषध, पण मला काही बरं वाटेना, अजिबात बरं वाटत नव्हतं. तर मला
ट्रीटमेंट का बारे में अच्छे से समझाया। पंचकर्मा का सेक्शन भी किया है। Then tablets वो सब दिया, डाइट बॉक्स, 2 डाइट बॉक्स दिया है, कैसा करने का, क्या डाइट खाने का, सब कुछ ने मुझे बताया है। बाद में ट्रीटमेंट लेने का चालू हुआ। अभी तक 8 महीना हो गई। मेरा ट्रीटमेंट मुझे बहुत फ़र्क आई। पहला बॉडी पेन सब कुछ था, वो सब कम हो गया। फिर जो वो लोग बोला है उनका इंस्ट्रक्शन से सब कुछ मैंने फॉलो किया। इधर आने के बाद मुझे अच्छा लगा।
लेकिन आज मैं इधर आने के बाद मैं 8 महीने से इधर का ट्रीटमेंट ले रही हूँ। इधर का ट्रीटमेंट से मेरा शुगर भी बहुत कम हो गया, बीपी भी बहुत कम हो गया और मैं आज के दिन में 9000 स्टेप्स चल रही हूँ। ये मेरे लिए बहुत बड़ा अचीवमेंट।
माधवबागमध्ये येऊन मी पंचकर्म आणि सगळे ट्रीटमेंट, डाएट वगैरे केलं, फॉलो केलं त्यांचं, तर त्याच्यामुळे मला एका महिन्यातच चांगला गुण आला आहे.
होते, पण त्यांनी मला समजून सांगितल्यावर मी तयार झाले आणि औषधांचा इतका छान परिणाम झाला की माझं वजन 9 किलो कमी झालं. त्याच्यानंतर हलकं वाटायला लागलं. शुगरची गोळी तर आता बंद आहे ॲलोपॅथिकची, हाय बीपीची पण एक वेळची गोळी बंद झाली, थायरॉइड पण कमी आलंय. खूप नॉर्मल आणि छान आयुष्य, म्हणजे असं वाटायला लागलं. खूप चिडचिड व्हायची माझी, थकल्यासारखं व्हायचं. या सगळ्या गोष्टी माझ्या बऱ्याचशा क्युअर होत आल्या आहेत आणि आता मला खूप छान वाटतंय. म्हणजे काम करायला इच्छा होतीये, जी पहिल्यांदा होत नव्हती ती आता.